जुन्नर तालुक्यातील महत्वाचे ठिकाण ते म्हणजे आळेफाटा. याच ठिकाणी असलेल्या आळेफाटा बस स्थानकात पर्समधून सोन्याचे दागिने चोरून नेल्याबाबत कुंदा भरत गवळी व वर्षा संदीप काटे यांनी दिनांक सतरा नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी आळेफाटा पोलिसांत फिर्याद दिल्यानंतर आळेफाटा पोलीस स्टेशनच्या पथकाने योग्य दिशेने तपास करत एकोणीस ऑगस्ट रक्षाबंधनाच्या दिवशी पेट्रोलिंग करत असताना बस स्थानक परिसरात संशयित आरोपी संदीप उर्फ सागर सुरेश कांबळे, सोमनाथ अनिल पिसे यांना ताब्यात घेऊन खाकी वर्दीचा हिसका दाखवला असता सदरची चोरी केली असल्याची कबुली दिली आहे. मुद्देमालासह एक चारचाकी ताब्यात घेतले असून दोघांचीही रवानगी येरवडा कारागृहात करण्यात आली असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. सदरची कामगिरी पुणे ग्रामीण पोलीस अधीक्षक पंकज देशमुख, अप्पर पोलीस अधीक्षक रमेश चोपडे, जुन्नर उपविभागीय पोलीस अधिकारी रवींद्र चौधर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सतीश होडगर यांच्या सूचनेनुसार सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील बडगुजर, सहाय्यक फौजदार चंद्रा डुमरे, विनोद गायकवाड, पंकज पारखे, अमित पोळ, अमित माळुंजे, नवीन अरगडे, सखाराम जुंबड, विष्णू दहिफळे, शैलेश वाघमारे यांनी केली आहे. याच बातमीची दृश्य पाठवलेत आमचे प्रतिनिधी कैलास बोडके यांनी.
आळेफाटा पोलीस स्टेशन अंतर्गत जे आपले आळेफाटा एस टी स्टँड आहे त्या ठिकाणी नगर कल्याण रोड आणि पुणे नाशिक रोड या ठिकाणी मिळतो आणि त्या ठिकाणी कायम वर्दळ असते आणि वर्दळीच्या ठिकाणी जे पिकपॉकेटिंग करणारे, सोनं चोरणारे लोक आहेत ते नेहमी संधी साधत असतात. त्या अनुषंगाने आमच्याकडे <clears throat> मागच्या दोन हजार तेवीसमध्ये एक चोरीचा गुन्हा दाखल केलेला होता, परंतु त्याची उकल झालेली नव्हती. रक्षाबंधन सतरा तारखेला या ठिकाणी आमचे पोलीस हवालदार अमित पोळ आणि माळुंजे यांचे पेट्रोलिंग करत असताना त्यांना काही संशयित इसम मिळाले आणि ते संशयित इसम त्यांनी ताब्यात घेतले. ताब्यात घेतले असता त्यांच्याकडे चौ अधिकची चौकशी केली असता असं निष्पन्न झालं की जो सातशे चौतीस अब्लिक दोन हजार तेवीस तीनशे एकोणऐंशी प्रमाणे जो गुन्हा दाखल होता तो चोरी केल्याचं आमच्याकडे निष्पन्न झालं. त्याप्रमाणे आरोपीकडे सखोल चौकशी केली. ती गाडी फोर चाकी गाडीमध्ये, चार चाकी गाडीमध्ये चोरी करण्यासाठी आले होते. त्याच्यावर एक इसम पण होता. ते दोन्ही इसम आम्ही ताब्यात घेतले. दोघांच्या अटक करून पोलीस कस्टडी घेतली आणि त्यांच्याकडे आम्ही जो गेलेला मुद्देमाल आहे दोन लाख पन्ना पन्नास हजाराचा मुद्देमाल आम्ही रिकव्हर केला. तसेच त्यांच्याकडे जी ताब्यात असलेली जी इंडिगो रंग पांढऱ्या रंगाची गाडी आहे ती सुद्धा चार लाखाची गाडी आम्ही त्या ठिकाणी जप्त केलेली आहे. सदरची कामगिरी ही आमचे जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक माननीय अंकुश देशमुख साहेब, अतिरिक्त पोलीस अधीक्षक रमेश चोपडे साहेब आणि जुन्नरचे आमचे चौधर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आमचे A P I Badgujar, Malunje, Bhumre, Vinod Gaikwad व इतर अंमलदार यांनी केलेली आहे.